नमस्कार मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून एकनाथ शिंदेंच्या davos दौऱ्यावरून आदित्य ठाकरेंपासून ते विरोधी पक्षातल्या अनेक नेत्यांनी एकनाथ शिंदेंवर टीका केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सध्या davos दौऱ्यावर आहेत. त्यांच्यासोबत उद्योगमंत्री असलेले udaysamant आणि काही वरिष्ठ अधिकारी पण आहेत. शिवाय अनेक खासगी लोक सुद्धा या दौऱ्यावर आहेत. जवळपास दहा लोकांचे शिष्टमंडळ davosमध्ये महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करणार आहेत. तसं पाहायला गेलं तर दरवर्षीच महाराष्ट्राचे शिष्टमंडळ davos दौऱ्यावर जात असते. पण बऱ्याच लोकांना davos कुठे आहे आणि davosमध्ये नक्की असते तरी काय, ज्यासाठी दरवर्षी महाराष्ट्राचे मंत्री अधिकारी तिकडे जातात हे माहीतच नाही. तेच आज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, अनकट मराठीमध्ये तुमचं मनापासून स्वागत. davosमध्ये नेमकं आहे तरी काय आणि लोक तिकडे का जातात ते पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, davos हे स्वित्झर्लंडमधील खूप सुंदर शहर आहे, जे लँडवासर नदीच्या काठावर वसलंय. हे सुंदर शहर स्विस आल्प्स पर्वताच्या प्लेसूर आणि अल्बुला या पर्वतरांगांनी वेढलंय. या शहराची लोकसंख्या अवघी अकरा हजार आहे. युरोपमधील सर्वात उंचीवर वसलेलं हे शहर आहे. davosमध्ये दरवर्षी जागतिक आर्थिक फोरम परिषदेची बैठक होते, ज्यामध्ये जगभरातील मोठे नेते आणि उद्योगपतींची उपस्थिती असते. विशेष म्हणजे या बैठकीत सहभाग घेणाऱ्या व्यक्तींना davos म्हटलं जातं. ज्यांना डब्ल्यू ई एफ कडून निमंत्रण देण्यात आलेलं असतं त्यांनाच यामध्ये सहभाग घेता येतो. या बैठकीत जवळपास अडीच हजार व्यक्ती सहभाग घेतात. davos परिषदेला एक एलिट क्लास परिषद म्हणून पाहिलं जातं. davosमध्ये सरकारी आणि खाजगी व्यक्ती शिवाय संघटना एकत्र येऊन जागतिक विकासासाठी निर्णय घेतात. जागतिक आर्थिक फोरम ही एक खाजगी संस्था आहे, जिची स्थापना एकोणीसशे एकाहत्तर साली करण्यात आली होती. या संस्थेचं मुख्यालय स्वित्झर्लंडची राजधानी असलेल्या जिनेवामध्ये आहे. स्विस अधिकाऱ्यांकडून या संस्थेला आंतरराष्ट्रीय संस्था म्हणून मान्यता मिळाली. या संस्थेचं ध्येय जागतिक व्यवसाय, राजकारण, शिक्षण आणि इतर क्षेत्रातील व्यक्तींना एकत्र आणत जागतिक क्षेत्रीय आणि औद्योगिक विकासाला चालना देणं आहे. यावर्षी देखील davosमध्ये पंधरा ते एकोणीस जानेवारी या कालावधीत ही जागतिक आर्थिक परिषद होणार आहे. या परिषदेसाठी मुख्यमंत्र्यांसह उद्योगमंत्री udaysamant तसेच उद्योग विभाग, एम I D C, मुख्यमंत्री सचिवालयातील वरिष्ठ अधिकारी असे दहा जणांचे शिष्टमंडळ गेलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली davos येथे महाराष्ट्राचे शिष्टमंडळ सहभागी होण्याची ही दुसरी वेळ आहे. गेल्या वर्षी या परिषदेत जवळपास एक लाख सदतीस हजार कोटींचे गुंतवणूक करार करण्यात आले होते. त्यापैकी सुमारे शहात्तर टक्के करार प्रत्यक्षात आलेत. पण प्रश्न हा येतो की जागतिक आर्थिक फोरम परिषद आहे तरी काय, ज्यासाठी एवढे लोक एकत्र येतात? तर जागतिक आर्थिक परिषदेची स्थापना क्लाउस श्वाब यांनी एकोणीसशे एकाहत्तर मध्ये केली होती. श्वाब हे मोठे अर्थतज्ञ होते. जागतिक पातळीवर राजकीय, सामाजिक आणि आर्थिक मुद्द्यांवर सहकार्य वाढावे असा त्यांच्या परिषदेचा स्थापनेमागील हेतू होता. जागतिक समस्यांवर सार्वजनिक आणि खाजगी क्षेत्रातील भागीदारांना एकत्र आणून चर्चा घडवण्याचे काम परिषदेच्या माध्यमातून केले जाते. जगाची स्थिती सुधारण्यासाठी कटिबद्ध असे या परिषदेचे ब्रीदवाक्य आहे. केवळ दोन हजार दोनचा अपवाद वगळता कायमच davosमध्ये ही परिषद झाली आहे, कारण त्यावेळी नऊ अकराच्या हल्ल्यानंतर न्यूयॉर्कमध्ये ही परिषद झाली होती. जगभरातील धोरणकर्ते आणि आघाडीच्या कंपन्यांचे प्रमुख या परिषदेला हजेरी लावतात.
त्यात अमेरिकेच्या अध्यक्षांपासून युरोपीय समुदाय, संयुक्त राष्ट्रे यांच्या प्रमुखांचाही समावेश असतो. आंतरराष्ट्रीय पातळीवरचे अर्थतज्ञ, विचारवंत, स्वयंउद्योजक, स्वयंसेवी संस्थांचे प्रमुख, सामाजिक कार्यकर्ते, संशोधक अशा विविध घटकांतील प्रतिनिधी परिषदेच्या निमित्ताने एकत्र येतात. परिषदेला निमंत्रित पाहुण्यांची संख्या ही सुमारे दोन ते तीन हजार असते. मात्र परिषदेतील कार्यक्रमांना उपस्थित राहणाऱ्यांची संख्या हजारोंच्या घरात जाते. अनेक आंतरराष्ट्रीय कंपन्या परिषदेत त्यांचं दालन मांडतात. अनेक देश व राज्य त्यांचे दालन मांडून गुंतवणूकदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न करतात. त्यामध्ये आपल्या भारताचे आणि विशेषतः आपल्या महाराष्ट्राचे पण दालन आहे. जगभरातील श्रीमंत आणि सामर्थ्यवान नेते जागतिक आर्थिक परिषदेला उपस्थित राहतात. मागील पन्नास वर्षात आर्थिक परिषदेत घेतलेले निर्णय खूपच महत्त्वपूर्ण ठरले आहेत. परिषदेने एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये केलेल्या करारामुळे तुर्कस्तान आणि ग्रीस देश संघर्षाच्या उंबरठ्यावरून मागे आले. वर्णभेद विरोधी लढ्याचे नेते नेल्सन मंडेला आणि दक्षिण आफ्रिकेचे तत्कालीन अध्यक्ष एफ डब्ल्यू डी क्लर्क यांनी एकोणीसशे ब्याण्णव मध्ये परिषदेला एकत्र हजेरी लावली होती. या निमित्तानं त्यांनी दक्षिण आफ्रिकेतील वर्णद्वेषी राजवट संपवण्याच्या दिशेने पाऊल टाकले होते. या परिषदेत दोन हजार मध्ये जागतिक लसीकरण सहकार्य गटाची स्थापना झाली. यामुळे अनेक देशांना विविध रोगांवरील लशी उपलब्ध होऊ लागल्या. या गटामुळे जगभरात शहात्तर कोटी मुलांचे लसीकरण होऊ शकले. मात्र गेल्या काही वर्षांपासून जागतिक आर्थिक परिषदेचा अजेंडा निष्पक्ष, स्वतंत्र असल्याचं आणि छुपा नसल्याचं सांगितलं जातं. मात्र अनेक वेळी ती टीकेची धनी ठरते. राजकारणी आणि कंपन्यांकडून एकत्र येऊन अनेक निर्णय घेतले जातात अशी टीका परिषदेवर होते. जागतिक पातळीवरच्या समस्या सोडवण्यापेक्षा ते निर्माण करण्याचे काम होते असे टीकाकारांचे म्हणणे आहे. यंदा ही परिषद पंधरा ते एकोणीस जानेवारी दरम्यान होणार आहे. लोकांचा विश्वास पुन्हा संपादन करणे हा यंदाच्या परिषदेचा मुख्य उद्देश आहे. भूराजकीय संघर्षापासून अनेक जागतिक आव्हानांचा सामना करण्याबाबत परिषदेत विचारमंथन होणार आहे. तापमान वाढ, ए आयचा वाढता वापर या गोष्टींवरही चर्चा होणार आहे. जागतिक पातळीवर सुरक्षा वाढवणे, सहकार्य वाढवणे, रोजगार निर्मितीत भर घालणे, ए आयची अर्थव्यवस्था आणि समाजाच्या विकासासाठी वापर करणे आणि तापमान बदलाच्या आव्हानाचा सामना करण्यासाठी दीर्घकालीन धोरण ठरवणे हे मुख्य मुद्दे परिषदेच्या अजेंड्यावर आहेत. तर मित्रांनो, ही होती davosची पूर्ण स्टोरी. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करून शेअर करा. शिवाय अजून पण काही लोकांनी सबस्क्राईब केलं नाहीये, त्यामुळे प्लीज सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये.